Audio Jungle.
आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज.
प्रकाश शामराव वाघमोडे, गाव वटवटे, तालुका मोहोळ, जकराया कारखान्याच्या शेजारी आणि जकराया कारखान्याचं सदर पाणी येऊन माझं घर इथं राहतं घर आहे. या घराच्या शेजारी एक पन्नास फूट सुद्धा अंतर नाही, पाणी घाण आलेलं आहे आणि प्रशासनाचा अधिकारी आला तर इथं चौकशी पण केली नाही, पाण्याला बघितलं पण नाही आणि उभा सुद्धा राहणार नाही ह्या पाण्यापाशी. इतकी दुर्गंधी आहे. आम्ही जेवण कसं करायचं, आम्ही जगायचं कसं, हे आमचा प्रश्न व घर घरगुती प्रश्न आहे. तर ह्या कारखान्याचा प्रत्यक्षात या पाण्याचा विषय यांनी ताबडतोब घ्यावा.
तुमच्या गा- कुटुंबामध्ये कोण कोण राहते?
आमच्या कुटुंबात आम्ही घरचे सहा सहा लोक आहे. एक मु- मुलगा, सून आणि नातवंड दोन आणि आम्ही न- म्हातारा म्हातारी असे च- हो, इथंच राहतोय.
सर्व आणि इथंच राहता का? मग याच्या ह्या पाण्यापासून तुम्हाला काय त्रास आहे?
भरपूर त्रास आहे याच्यापासून.
काय म्हणजे त्रास काय?
दुर्गंधी येते, जेवण करू वाटत नाही, बसू वाटत नाही, तर घरात बसू बसू वाटत नाही, इतकी कंडिशन बेकार आहे.
कुठून पाणी येते हे?
ही काय कारखान्यात नाही ते डिस्लरीमधनं आले पाणी, जकराया कारखान्यातनं, जकराया कारखान्यातनं आलेलं पाणी आहे ही. आणि ही माझी वस्ती आहे इथं. पन्नास फूट सुद्धा अंतर नाही आणि ही ऊस पण जळाला आहे.
आता या पाण्याबद्दल तुम्हाला म्हणजे काय त्या अधिकाऱ्यांशी भेटला का तुम्ही, प्रदूषण अधिकाऱ्याला?
प्रदूषण अधिकाऱ्याला एकदा सोडून नाही, दोन वेळा दिले ती टपाला दोन वेळा दिले. एक बार स- प्रदूषण अधिकारी तहसीलदार येऊन स्वतः प्रत्यक्षात येऊन गेलेत, त्यांनी काही आमची दखल घेतलेली नाही.
ह्या पाण्यासाठी तहसीलने काय केलं प्रदूषण अधिकारी
काहीच केलेलं नाही, काही कारवाई केलेली नाही.
तुम्ही द- याला चेअरमनशी भेटला का जकराया कारखान्याच्या?
चेअरमनला त्यांनी आम्हाला तावला बावली करते फक्त. चार दिवस नुसतं टोलवा टोली करून इथं नाही तिथं गेले मग पुढे स्वतः मालक काय समोर येत नाही, ते कामगार पाठवतात.
हा. मग ह्याचा ब- बंदोबस्त काय करण्यासाठी तुम्ही शेतकरी भेटलेत का नाही त्यांना?
आम्ही आम्ही त्याला का कामगारच पाठवत नाही. सांगले गेटवर आम्ही जाऊन सांगितलं तर सर्व म्हणते तू कामगार आहे तिथे हे आम्ही मालक गावाला गेले, पुण्याला गेले, इकडेच गेले, आजारी ते बारा भानगडी सांगत बसते.
मी उमा रामचंद्र वाघमोडे, कारखान्या शेजारी राहते. कुटुंब सगळाच यांचा पाण्याचा त्रास, वास, परत अं, पिकाचं नुकसान, लेकरं सतत आजारी, एकाच वस्तू एकाच, ह्यांनी काय दखल घेत नाहीत. सांगितलं तर टोलवाटोली करतेत.
कुठल्या पाण्यामुळं?
कारखाना डिस्लरी जकराया जकराया कारखान्यामुळे काय सतत त्रास आहे. चार दिवस बघू, असं करू, मालक नाहीत, असं तसं सांगत बसतेत.
हे घाण पाणी कुठून येते?
जकराया कारखान्यातून येते ही घाण घाण पाणी.
ह्या पाण्यामुळे तुम्हाला त्रास आहे का?
त्या पाण्यामुळे त्रास आहे. झोप लागत नाही, डास चावतेत, जेवण वगैरे काहीच अजिबात जात नाही.
मग तुम्हाला त्यांनी अं, मध्ये लाईट दिली ते लाईट गेलं
काय नाही, लाईट दिली नाही आम्हाला, विचार नाही त्याचा, काय पण हे केलं नाही. नुसतं बघू असं करू आम्ही दाखवतेत.
ते तुम्हाला स्वच्छ पाण्याची सोय केली म्हणून सांगितले होते.
काय सुद्धा केलं नाही त्यांनी. आम्ही स्वतः पदरने फिल्टर बसवून पाणी पितोय.
त्यांना लाईट तुम्हाला क- क- त्यांनी दिली नाही का आता?
नाही दिली लाईट.
मग
शासकीय लाईट आमची आमची.
ठीक आहे.
माझा ऊस पीक हे वर्षानुवर्ष नुकसान चार वर्ष झालं नुकसान होत चाललेलं आहे. माझं पहिलं फ्लावरचं पीक झालं नुकसान त्याचं मला काही दिलेलं नाही. पुन्हा ऊसातून पाणी गेलं ऊस जळाला देतो म्हणले काही दिलेलं नाही. आता हे तिसरं चौथं पीक आहे. सदर ऊस माझा जळ जळला आहे. सत्तर टक्के ऊस जळलेला आहे. तरी माझं नुकसान भरपाई जर हे तर पुणे इथं जाऊन आम्ही प्रदूषण अधिकारी यांच्यासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करू.